नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला अखेर यश. जयसिंगपूर शिवतीर्थ येथे अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, फटाके फोडून, पेढे व साखर वाटून आनंदोत्सव. ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 2 वर्षापूर्वी अंतरवाली सराटीतून सुरू केलेला लढा अखेर आज 2 सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानातील आंदोलनानंतर मनोज जरांगे पाटील यांनी जिंकलाच. हैदराबाद गॅजेट लागू करण्यासह ज्या मागण्या त्यांनी सरकारकडे केल्या होत्या, त्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. मराठा समाजासाठी संघर्ष करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या 5 दिवसांच्या शांततामय उपोषणाला अखेर यश आलं असून राज्य सरकारनं त्यांच्या सर्व मागण्या मान्य करत शासनानं या संदर्भात अधिकृत शासन निर्णय म्हणजे GR जारी केला आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजात आनंदाचं वातावरण आहे. येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथे मराठा समाजाच्या वतीनं आज मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजता जल्लोष करण्यात आला. फटाके फोडून, पेढे व साखर वाटून निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. या निर्णयात खास करून हैदराबाद गॅजेटचा समावेश असून मराठा समाजाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे मराठा समाजातील पात्र उमेदवार आता इतर मागासवर्गीयांच्या म्हणजेच ओबीसीच्या कोट्यातून आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहेत. सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या इतर मागण्याही मान्य केल्या आहेत. यात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा समावेश आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे मराठा समाजात नवचैतन्य संचारलं असून समाजानं मनापासून स्वागत केलं आहे. ही विजयगाथा केवळ एका आंदोलनाची नसून मराठा समाजाच्या एकजुटीची आणि शांततेच्या मार्गानं लढलेल्या संघर्षाची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या संयमशील नेतृत्वामुळं मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक प्रगतीसाठी उपयुक्त होणार आहे. या निर्णयानं मराठा समाजात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.